नमस्कार, मी मनीषा. मनीषाज रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत मऊसूद असा गोडाच्या शिऱ्याची रेसिपी. हा शिरा चवीला अतिशय उत्तम होतो. तुम्ही अशा प्रकारे करून पहा आणि कमेंटमध्ये रिप्लाय द्या. चला तर आपण शिरा करूया. प्रथम मी एका भांड्यात एक वाटी रव्याला एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहे. आता एका बाजूला दूध आणि पाणी उकळत आहे, तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण रवा भाजून घेऊया. पॅनमध्ये एक वाटी रव्यासाठी मी अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यावर यामध्ये आपण थोडे काजू तळून घेऊया. सुकामेवा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा तो सुकामेवा तुम्ही घालू घालू शकता. यामध्ये मी काप केलेले बदाम टाकत आहे. थोडेसे किसमिससुद्धा यामध्ये घालून घेणार आहे आणि आता सगळं काढून घेऊया. आता उरलेल्या तुपामध्ये आपण एक वाटी बारीक रवा घालून घेऊया. इथे बारीक रवाच वापरायचा आहे, यामुळे रव शिरा अगदी मऊसूत होतो. रवा छान कलर बदलेपर्यंत अगदी मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. त्याला सतत ढवळत राहायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही आणि रवा करपूही द्यायचा नाही. सतत हलवत याला अगदी गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. मला यासाठी जवळपास दहा मिनिटं लागलेली आहेत.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर Manisha's recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता रवा छान भाजून झालेला आहे. यामध्ये चिमटभर मीठ घालून घेऊया. सगळा रवा एकत्रित करून घेऊया आणि आता यामध्ये उकळलेलं दूध आणि पाण्याचं मिश्रण यामध्ये टाकून घेऊया. आता सगळं व्यवस्थित एकत्रित करून घेऊया. आणि दोन मिनटं याला झाकून ठेवूया. एक दोन मिनिटानंतर रव्याने पाणी आणि दूध सगळं शोषून घेतलेलं आहे. आता याला मिक्स करून घेऊया आणि एक वाटी रव्याला एक वाटी मी इथे साखर घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. दुधामुळे शिऱ्याला अतिशय छान टेस्ट येते. आता यामध्ये साखर घालून घेऊया. आणि सगळं व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घेऊया.
साखर छान मिक्स झालेली आहे. आता यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकून घेऊया आणि तळून घेतलेला सुकामेवा यामध्ये घालून घेऊया. सुकामेवा ऑप्शनल आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अगदी मिनिटभर याला झाकून ठेवून एक वाफ देऊया. झाकून ठेवूया आणि एक मिनिटभर याला वाफ देऊया. आपला मऊसूत असा गोडाचा शिरा तयार आहे. आता याला काढून घेऊया. अशा छान छान रेसिपीसाठी Manisha's recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा. धन्यवाद.